पुण्यासह उपनगरामध्ये सलग 3 दिवस जोरदार पाऊस पाहायला मिळतोय. पुढील 4 दिवस मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने हा अंदाज वर्तवलाय. पुण्यामध्ये 3 दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस येतोय आणि पुढचे 4 दिवस हा पाऊस असणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. त्यामुळे नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. संपूर्ण Maharashtra तच एकंदर हा अवकाळी पाऊस बरसतो आहे. पुण्यामध्ये देखील गेले 3 दिवस हा पाऊस बरसतोय आणि पुढचे 4 दिवस हा पाऊस असाच पडत राहणार आहे असं हवामानशास्त्र विभागाने सांगितलंय. अचानक आलेल्या या अवकाळीमुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. उकाड्यामध्ये हा एक दिलासा असला तरी मात्र नुकसान भरपूर झालंय.